Sangli Padmabhushan Vasantdada Patil शासकीय रुग्णालयाच्या नूतनीकरण करण्यात येत असलेल्या 100 बेड रुग्णालयातील 1500 मीटर लांबीची तांब्याची ऑक्सिजन पाईप आणि साहित्य असा एकूण 8 लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर चोरीची घटना ही ऑक्टोबर 2023 ते शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर 2024 या कालावधीत घडली. या प्रकरणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्मिता शिवाजी गवळी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या वसंतदादा शासकीय रुग्णालयात नेहमीच रुग्णांची मोठी गर्दी असते. या रुग्णालयाच्या 100 बेडच्या हॉस्पिटलचे सध्या नूतनीकरण करण्यात येत आहे. या ठिकाणी असलेल्या वॉर्ड क्रमांक 46, 47, 48, 49, 62, 63, 64, 65 आणि 22मधील mm आणि 15 mm व्यासाची 0.9 mm जाडीची तांब्याची 1500 मीटर लांबीची ऑक्सिजन पाईप आणि इतर साहित्य अज्ञात चोरट्यांनी कोणी नसल्याचं पाहून हातोहात लंपास केले आणि सदर चोरीची घटना ही दिनांक ऑक्टोबर 2023 ते शनिवार 23 नोव्हेंबर 2024 या कालावधीत घडलेली आहे. सदर चोरीची बाब येथे असणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी वरिष्ठ अधीक्षकांच्या निदर्शनास सदरची बाब आणून दिली. त्यानंतर डॉक्टर स्मिता गवळी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.